हॅलो माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या ताईंनो या वर्षातली सर्वात मोठी न्यूज आलेली आहे आज दिनांक काय बघितलंय सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सर्वात महत्वाची न्यूज आलेली आहे जिल्ह्यानुसार आजपासून पडताळणी होणार आहे म्हणजे कोणाची ज्या बहिणी जून आणि जुलैमध्ये अपात्र ठरलेल्या आहेत त्या प्रत्येक बहिणींची आता काय होणार आहे पडताळणी सुरू होणार आहे मग दादा काही महिन्यांची तर झाली हो काही महिन्यांची झाली पण काही जिल्ह्यांमध्ये अजूनही अंगणवाडी सेविकांनी पडताळणी सुरू केली नव्हती तर ही आजपासून सुरू होणार म्हणजे होणार असं आदिती तटकरे मॅमनी सांगितलेलं आहे आणि सोबतच चौदावा हप्ता जो कधी वाटप होईल याबद्दलची सविस्तर माहिती दिली आहे मग ही न्यूज आज का आली याच्यासाठी तुम्हाला पहिले संदर्भ समजून घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर कशा पद्धतीने ही पडताळणी होईल याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे देणार आहे जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा शेअर कराल आणि सबस्क्राईब करा चला आपण न्यूजला सुरुवात करू बघा ही जी लाडकी बहीण योजना आहे या लाडकी बहीण योजनेमध्ये जून आणि जुलै महिन्यामध्ये खूप बहिणी अपात्र ठरल्या होत्या ऑलमोस्ट तो नंबर आपण करोडच्या घरमध्ये पाहतो पहिले सव्वीस लाख नंतर त्यांनी पन्नास लाख नंतर त्यांनी ऑगस्टमध्ये सुद्धा काही बहिणी अपात्र ठरणार आहे तर याची काय केली आहे यादी जाहीर केलेली आहे अपात्र बहिणींची मग तुम्ही काय करा तुमचं नाव त्या अपात्र यादीमध्ये आहे का ते चेक करा मग काही बहिणींचा प्रश्न आहे दादा आम्हाला यादीमध्ये नाव कुठे बघता येईल तर हे नाव तुम्हाला ना तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये उत बघता येईल तुमच्या मध्ये बघता येईल जिथे जर तुम्ही नारेशक्ती ऍप मधून फॉर्म भरला असेल वेब पोर्टलला बघता येईल तिथे सुद्धा तो उपलब्ध आहे त्याबरोबर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन सुद्धा आणि अंगणवाडी सेविकाकडून तुमचा फॉर्म स्टेटस बघता येईल तुम्ही अपापरा की तुम्ही पाप्राय म्हणून बरोबर हे तुम्हाला लक्षात आलं त्याच्यानंतर जे मी तुम्हाला सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यानुसार अपात्र महिलांची यादी जाहीर झाली जसं सर्वाधिक अपात्र बहिणी पुणे जिल्ह्यामध्ये आहे त्यानंतर ठाणे जिल्हा अहमदनगर जिल्हा नाशिकमध्ये ऑलमोस्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये जे संपूर्ण जिल्ह्या आहेत त्या संपूर्ण जिल्ह्यांमधले अपात्र बहिण्याची यादी जाहीर झालेली आहे सोबतच शासनाने जेव्हा अपात्र यादी जाहीर केली तेव्हा सांगितलं शहरी भागाचं प्रमाण जास्त आहे म्हणजे शहरी भागामधील ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचं अपात्र ठरण्याचं प्रमाण जास्त आहे ॲज कम्पेअर्ड टू ग्रामीण भागामध्ये म्हणजे गाव पातळीवर जर आपण बघितलं तर लाडक्या बहिणींचं अपात्र होण्याचं प्रमाण कमी आहे आणि शहरी भागांमध्ये जास्त आहे असं आपल्याला निकषामधून माहिती पडतं त्यानंतर हे जे सगळे चुकीच्या फॉर्ममुळे सरकारची डोखी वाढली होती आता ही डोकेदुखी कमी करण्यासाठी ला ला या लाडक्या बहिणींना आता पात्र ठरवण्यासाठी सरकारने काय केलेलं आहे की तुमची पडताळणी करायला आता वेगवान सुरुवात केली आहे कारण या चुकीच्या फॉर्म मुळे भलेही चुकीचे फॉर्म म्हणता येणार नाही किंवा काही माध्यमांमध्ये असं लक्षात येतं की बोगस बहिणी म्हणत आहे किंवा बोगस फॉर्म म्हणताय तर माझ्या बहिणी बोगस नाही असं मला बाकीच्या माध्यमांना सुद्धा सांगायचं आहे सरकारलाही सांगायचं आहे आणि माझे जे सोबतचे युट्युबर्स आहेत त्यांना सुद्धा सांगायचं आहे की माझ्या लाडक्या बहिणी या बोगस नाही सरकारने ज्या पद्धतीने फॉर्म्स भरायला लावले होते त्या पद्धतीने आम्ही फॉर्म भरले तेव्हा कोणत्याही कंडिशन आपल्या नव्हत्या म्हणून आम्ही फॉर्म भरले तर आम्ही फॉर्म भरले आम्हाला फायदा झाला आम्ही पैसे घेतले पण आम्ही बोगस नव्हतो सर सरकारने जर तेव्हाच आमची योग्य पद्धतीने पडताळणी केली असती तर आम्हाला असे शब्द आमच्या वा, विरुद्ध वापरण्याची सरकारलाही मुभा नसती आणि ना तुमच्या जे युट्युबर्स आहेत त्यांना सुद्धा मुभे असते तर म्हणून मला सांगायचं आहे चुकीच्या फॉर्ममुळे सरकारची डोकीदुखी वाढत होती म्हणून सरकारने काय केलंय या सगळ्यांची पडताळणी करायला आता वेग दिला आहे मग हे बघा लाडकी बहीण योजनेचा सरकारचा सर्वात मोठा निर्णय आलेला आहे जून जुलै ऑगस्ट बद्दलची सर्वात मोठी अपडेट आहे या वर्षातली तर बघा तुम्हाला माझ्या राईट हँडमध्ये दिसत आदिती तटकरे आमचं स्टेटस आहे हे त्यांनी फेसबुकला पोस्ट केलं आणि त्याच्या माध्यमातून ज्याही माझ्या लाडक्या बहिणी होतात त्यांच्या संदर्भात मध्ये त्यांनी एक छानसे ट्विट केलं ते आपण बघूयात समजून घेऊयात काय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी ला सुमारे सव्वीस लक्ष म्हणजे सव्वीस लाख लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत म्हणजे काय सरळ सांगितलं त्यांनी अपात्र ठरलेले आहेत हे अशी इन्फॉर्मेशन कोण दिली त्यांनी माहिती आणि तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिलेली होती सदर सुमारे सव्वीस लाख ला... लक्ष लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये आहेत अशी त्यांनी इन्फॉर्मेशन दिली म्हणजे जे सव्वीस लाख लाभार्थी आहे अपात्र ठरले महाराष्ट्रातील सर्व संपूर्ण जिल्ह्यामधून आहे तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोण कोण अपात्र ठरलेलं आहे जून आणि जुलै महिन्यांमध्ये तर तुम्ही तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा त्या ठिकाणी लिहा जेणेकरून आपल्याला सरकारकडे मागणी करता येईल की लवकरात लवकर ही पडताळणी करा आणि त्यांनी स्टेटमेंट सुद्धा दिलाय की आजपासून ही पडताळणीला एकदम स्पीडमध्ये सुरुवात होणार आहे त्याचबरोबर मला सरकारला असं म्हणायचं आहे की ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना सुद्धा लवकरात लवकर तुम्ही चौदा हप्ता आहे तुम्ही द्या या अपात्र बहिणींना लवकर पात्र करा आणि त्यांना सुद्धा चौदा हप्ताचं तुम्ही वाटप करा त्यानंतर महिला व बाल विकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणा छाननीसाठी म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन साठी उपलब्ध करून दिलेली आहे त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे आता ही छाननी कशी होईल बघा अंगणवाडी सेविका तुमच्याकडनं तुमची पडताळणी करून ही पडताळणी अंगणवाडी सेविका कुठे पाठवेल पंचायत समितीमध्ये तिथे सीडीपीओ अधिकारी असेल तो संपूर्ण जिल्ह्यांची माहिती गोळ्या करेल सॉरी संपूर्ण तालुक्यामध्ये असलेल्या गावातील महिलांची पडताळणी करेल तिथून तो घेऊन पुढे जाईल जिल्हा परिषदेमध्ये जे महिला व बालकल्याण विभाग आहे त्या ठिकाणी जाईल आणि तिथून पूर्ण काय होईल आपल्याला माहिती पडेल खरंच तुम्ही पात्र आहे की अपात्र आहे म्हणून ती लाभार्थ्यांची पात्रता आणि अपात्रता स्पष्ट होणार आहे म्हणजे या प्रोसेसमधून अंगणवाडी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमधून मधून गेल्यानंतर तुम्ही खरंच आहात की अपात्र आहे हे काय स्पष्ट होईल हे लाभार्थी अपात्र ठरतील याच्याबाबत मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदा पवार यांच्या मार्गदर्शनात योग्य कारवाई करण्यात येईल म्हणजे ज्या बहिणी अपात्र ठरतील त्यांच्यावर कारवाई होईल आणि ज्या बहिणी पात्र असेल त्यांना लाभ दिला जाईल बरोबर इथे काय म्हटलं पूर्वरत सुरू राहील म्हणजेच काय ते आदिती तटकरे स्टेटमेंट दिलेलं नाही आहे की जे दोन दिवसाच्या अगोदर त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं की जून जुलै महिन्याचे तर त्यांना भत्ते मिळतील असं त्यांनी प्रतिपादन केलेलं होतं की जर लाडक्या बहिणी पात्र ठरल्या तर त्यांना जून जुलैचा महिना सुद्धा दिला जाईल पण इथे त्यांनी अशा पद्धतीचं कोणतंही स्टेटमेंट दिलेलं नाही एवढं त्यांनी आहे की जर ज्या बहिणी सव्वीस लाखामध्ये होत्या त्या अपा म्हणजे पात्र ठरल्या तर त्यांना पुढचे भत्ते त्यांना दिले जाईल म्हणजे चौदावा भत्ता म्हणजे हळूहळू त्यांना पंधरावा सोळा भत्ता दिला जाईल पण या जून जुलैबद्दल आदित्य तटकरे मामला एक माझी नम्र विनंती आहे की तुम्ही त्याच्याबद्दल सुद्धा भाष्य करावं कारण माझ्या लाडक्या ज्या बहिणी आहेत त्यांचा तो हक्क आहे बाकीच्या बहिणींना जसं मिळालं त्यांना सुद्धा तो त्यांचा हक्क मिळावा अशी माझी अंतकरणातून इच्छा आहे आणि हीच माझ्या लाडक्या बहिणींची तुमच्याकडे मागणी आहे सोबतच मला असं म्हणायचं आहे या सत्तावीस लाख किंवा सव्वीस लाख ज्या बहिणी होत्या त्यापैकी सत्तर टक्के बहिणी पात्र होत्या बरोबर ऑलमोस्ट मला असं वाटतं आणि थत्ती टक्के ज्या बहिणी आहेत ते कुठेतरी त्यांच्या था। राशन कार्डमध्ये जिथे एका घरामध्ये दोन पेक्षा जसं सदस्य आहे अडीच लाखापेक्षा त्यांचं उत्पन्न असेल त्यांच्याकडे फोर व्हीलर असेल किंवा बाकीच्या काही कंडिशन असतील त्यामध्ये अडकल्या असतील पण सत्तर टक्के बहिणी यापैकी पात्र होत्या सोबतच मला असं वाटतं की ज्या बाकीच्याही बहिणी पात्र आहेत त्या सर्वांची पडताळणी होणं गरजेचं आहे बरोबर जर सरकार या पद्धतीचं पात्र आणि अपात्रतेचा खेळ करत असेल तर माझ्या लाडक्या बहिणी आता खपून घेणार नाही कारण ज्या बहिणींना खरंच गरज होती त्या बहिणींना तुम्ही अपात्र ठरवलं आणि काही बहिणी यापैकी अशा होत्या की त्यांना खरंच गरज नाही त्यांना तुम्ही पैसे दिले मला असं म्हणायचं नाही की कोणत्याही बहिणींच्या विरोधात आहे मी तर तुम्ही ज्या पद्धतीने निवडणुकीपूर्वी निवडणूक पूर्वी जे काही कंडिशन टाकल्या होत्या त्याच कंडिशन आताही ठेवाव्या आणि सरसकट माझ्या प्रत्येक बहिणीला काय द्यावं बांधन द्यावं इतकीच अपेक्षा मी करतो नाहीतर तुम्ही योग्य पडताळणी करा प्रत्येक बहिणींची आणि त्याच्या माध्यमातून ज्या बहिणींना खरंच गरज आहे त्याच बहिणींना द्या बाकीच्या बहिणींना देऊ नका बरोबर पण असं नको की डायरेक्टली त्यांचं बंद करू त्यांना काहीतरी सांगा की तुमच्याकडे या या कंडिशन मध्ये तुम्ही बसत नाही म्हणून तुम्हाला ते देण्या देणार देण्यात देण्यात येणार नाही कारण जर तुम्ही रिझन देणार नाही तर माझ्या बहिण्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल असंतोष निर्माण होईल आणि असंतोष जर झाला तर सर माझ्या बहिणी तुम्हाला कधीही नेक्स्ट इलेक्शन मध्ये चांगलं ठरवणार नाही बोगसच ठरवतील बरोबर जसा तुमच्या माध्यमांकडून जो शब्द वापरला जात आहे माझ्या बहिण्यांसाठी तसंच माझ्या बहिणी तुम्हाला वापरेल बघा मग इथून काय बाहेर येतं आजपासून पडताळणीला वेग आहे म्हणजे सव्वीस आठ पासून आपल्या महाराष्ट्रामध्ये पडताळणीला भयंकर वेग येणार आहे त्यानंतर ई केवायसी सर्व लाभार्थ्यांची होणार म्हणजे होणार इथून पुढे ज्याही पात्र किंवा अपात्र बहिणी सर्वांची ई केवायसी होणार म्हणजे होणार त्यानंतर सरकारची प्रतिमा खराब होता का येस हंड्रेड पर्सेंट सरकारची प्रतिमा खराब झालेली आहे आणि ती पुढेही होणार कारण की त्यांनी जर लवकरात लवकर पात्र आणि अपात्रतेचा खेळ थांबवला नाही तर माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये सरकारची प्रतिमा खराब झाली आहे लवकरच जून आणि जुलै चे पैसे मिळेल का तर मला असं आदिती तटकरे मॅमला म्हणायचं आहे की जसं तुम्ही दोन ते तीन दिवसाच्या अगोदर प्रतिमदन केलं होतं की जून आणि जुलैचा महिना अपात्र बहिणी ज्या पात्र ठरल्या त्यांना दिलं जाईल म्हणजे साडेचार हजार रुपये दिलं जाईल ज्या बहिणी जुलै मध्ये अपात्र ठरल्या होत्या त्यांना जुलै प्लस ऑगस्ट तीन हजार रुपयाचा मानधन दिलं जाईल तर मला हेच म्हणायचं आहे आदित्य तटकरे मॅमला की तुम्ही जून आणि जुलैचा हप्ता सुद्धा त्या लाडक्या बहिणींना द्यावा अशी माझी अंतकरणातून इच्छा आहे त्यानंतर जो चौदावा हप्ता आहे आता तुम्हाला अपात्र बहिणीबद्दल तर माहिती पडलं पण ज्या पात्र बहिणी आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं कोणत्या कोणत्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळालेला आहे तुमच्यापैकी कोणत्या बहिणी अशा आहेत की त्यांना जुलैचा हप्ता मिळालेला आहे कारण एक पात्रता अशी आहे की चौदा हप्ता अशाच बहिणींना मिळणार आहे की त्यांना जुलैचा हप्ता मिळालेला आहे दुसरी कंडिशन त्यांच्यासाठी अशी आहे की त्यांच्या राशन कार्डवर दोन पेक्षा जास्त महिलांना मानधन मिळाला नको राशन कार्डवर दोन पेक्षा जास्त महिलांना मानधान नको तिसरी कंडिशन अशी सांगितली आहे तुमचं डीबीटी हे काय पाहिजे आहे ऍक्टिव्ह पाहिजे आहे चौथी कंडिशन त्यांनी सांगितलं आहे तुमचं स्टेटस काय पाहिजे अप्रूव्ह पाहिजे वेब पोर्टलला किंवा नारी शक्ती ऍपमध्ये तेव्हा जाऊन तुम्हाला चौदावा हप्ता मिळेल म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला काय मिळालं आहे काय नाही आणि हीच मला सांगायचं होतं की लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्वाची न्यूज आहे की ज्या पात्र बहिणी आहेत त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांनाही सुद्धा चौदाव्या हप्ताचा लाभ मिळणार आहे आणि जिल्ह्यानुसार आजपासून पडताळणीला सुरुवात होणार आहे तर आय होप आपण ज्या सरकारकडे मागण्या करत होतो त्या मागण्या आता पूर्ण होत आहे आणि म्हणजे आपल्या महत्वाच्या मागणीपैकी ही एक महत्वाची मागणी होती की पडताळणी सुरू करा म्हणून आणि प्रत्येक जिल्ह्यांची आणि ती आता झालेली आहे तर लाडक्या बहिणीनं आपल्या प्रयत्नांना यश आलेलं आहे पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगू इच्छितो असंच प्रेम जर तुम्ही पुढेही देत राहिला रा तर तुमच्या प्रत्येक मागणीला आपण सरकारपर्यंत पोहोचवणार आहे त्याच्या माध्यमातून आपल्या सगळ्या मागण्या परिपूर्ण होत आहे चला तर मग प्रत्येक लाडक्या बहिणीनं व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बाय बाय जय हिंद जय महाराष्ट्र